नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण कोकणी पद्धतीने ताकाची कढी बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे, कारण आमच्या घरामध्ये 4च माणसं आहेत, तर 4 माणसासाठी एवढा ताक पुरेसा आहे. तर कढीसाठी आपल्याला आता वाटण लागणार आहे, तेव्हा ताक बाजूला ठेवूया आणि इथे मिक्सरचं भांडं घेऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी ओलं खोबरं खोवलेलं टाकत आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या मी टाकत आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. मी इथे 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण या मिरच्या लहान आहेत. अर्धा लहान कांदा यामध्ये टाकायचा आहे. 6 लसूण पाकळ्याही घालत आहे. 1 इंचापेक्षा थोडं जास्त आलं यामध्ये टाकत आहे, कारण यामध्ये आलं थोडं जास्त घालावं लागतं. आता अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, पाव चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं बारीक वाटण या ताकामध्ये टाकायचं आहे. थोडंसं भांड्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे ते मी यामध्ये घेणार आहे. आता एकजीव करून घ्या. यामध्ये आपण कोणतेही तांदळाचं पीठ किंवा डाळीचं पीठ टाकणार नाही आहोत, तेव्हा त्याप्रमाणेच पाणी घाला. तर एवढं दाटसर पुरेसं आहे. आणि इथेच तुम्हाला चवीनुसार मीठही घालायचं आहे आणि परत एकदा ढवळून घ्या. बाजूला पातेलंही मी गरम करून घेतलेलं आहे. पातेलं गरम झालं, यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. इथे तेल थोडं जास्तच घाला, तरच तुम्ही केलेली कढी खूप सुरेख होईल. तर तेल इथे गरम झालेलं आहे, तेव्हा पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू लागली की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंगही इथे जास्तच थोडा घाला. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता हळूहळू हे ताक आपण जे मिश्रणासहित घेतलेलं आहे ते ओतायचं आहे. आता गॅसची आच इथे तुम्हाला लहान ठेवायची आहे आणि बाजूला तरी येताना बघायची आहे. आम्ही याला कड म्हणतो, तेव्हा कड येण्याची वाट बघायची. अजिबात इकडे तिकडे कुठे जाऊ नका किंवा गॅसही मोठा करू नका. जर इकडे तिकडे गेलात किंवा गॅस मोठा केला तर ही कढी ओतू जाईल आणि मग तिची चव अजिबात राहणार नाही. तेव्हा इथेच थांबून तुम्हाला बारीक लक्ष द्यायचं आहे. तर 7-8 मिनिटांनंतर बाजूने बघा कड आलेला दिसत आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे, जास्त उकळवायचा नाही. जर तुम्हाला उकळवायचं असेल तर यामध्ये अर्धा चमचा तांदळाचं पीठ थोडंसं पाण्यामध्ये भिजवून घाला आणि उकळ काढा. पण ज्याप्रमाणे मी तुम्हाला आता ही कढी दाखवत आहे याप्रमाणे जर तुम्ही केलात तर छान अशी चव मिळेल. पण जर तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये घातलात तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला आता ही कढी दाखवत आहे त्याप्रमाणे चव तुम्हाला कढीची मिळणार नाही. तेव्हा एकदा याप्रमाणे कढी करून बघा. आता मी गॅस बंद करते आणि यावरती ठेवते झाकण. 5 मिनिटं या कढीला अजिबात हलवायचं नाही, 5 मिनिटं असंच राहू द्या. तेव्हा 5 मिनिटांनंतरच आपण भेटूया.
तर 5 मिनिटं झालेले, झाकण काढूया. आणि आता तुम्ही चमच्याने ही कढी एकदा ढवळून घ्या आणि गरम गरमच भातावरती खाण्यास घ्या. जर तुम्ही 1-2 तासानंतर जेवणार असाल तर परत एकदा हलकीशी गरम करून घ्या, पण उकळ काढू नका, कारण यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा डाळीचं पीठ घातलेलं नाही आहे, तेव्हा उकळ काढू नका. आता एका भांड्यात मी ताकाची कढी काढून घेते. तर आपण कोकणी पद्धतीने केलेली ताकाची कढी तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.